जो कमी मागतो तोच घेतो. आणि आपण देणार चोपड्याहून आलेले. तुमचं नाव सांगा दादा. ललित पाटील.
ललित पाटील.
तुमचं नाव सांगा दादा. जयेश, जयेश धनगर. म्हणजे यश येणार आहे या गोष्टीला. मी सांगतो त्यांना 1.25 लाख.
1.25 लाख.
या जोडीची किंमत 1.25 लाख सांगितलेली आहे आणि त्यांनी 61,000 लावलेले आणि व्यवहार होणार आहे जवळ आलेला. या दादा इकडं, स्वस्त आहे आज.
अरे टिंगल करू राहिले हो शेट्टी.
अरे टिंगल के तर तव्या सिंगल भेटतं दादा.
ते वासर आवाज बंद.
बोला. नाही असं नका मागा, वर्ष झाला दादा. 65 लावले त्यांनी आणि ललित भाऊ घेणार आहे.
जोडीचे.
100% मला गॅरंटी आली. हा जाऊ द्या पुढं जरा, सचिनच्या हातात दे बैल पुढं जाऊ द्या आता, जाऊ द्या पुढं. आता बघा बैल कसे मोरे. 65,000 लागलेले आणि सर्वांचं लक्ष जोडीवर लागलेले. बघा जोडी 6-7 8 वासर.
सहा सहा जाते.
हा 1.25 लाख सांगितले. कोणी 65ला मागतं, कोणी 70ला मागतं, कोणी 90ला मागतं, कोणी लाखाला मागतं. मागू द्या, शेवटी जिची तिची भावना असती.
बराबर आहे.
हा कमी मागणारा घेतो.
65 मागतात. घेतो.
चला इकडे आणि एक दाव, एक दाव तू धरे. चला मंडळी बोला बरं दादा. या ललित दादा पुढे या, या आप्पा पुढे या, तुम्ही या. मारा गप्पा दोन्ही मी सर आपण या पुढे या तुम्ही. देवानाशे अरे बेऊ नका, तो बैल मारे मागून मारे, तुम्ही पुढे या ना. असं
मारत नाही तो, मारत नाही ना.
आमचं पप्पू दादांचं आगमन झालेले.
हो असं आहे ना दादा का हो?
यांच्याशिवाय बी ढोलकी वाजत नाही. ते म्हणतात नाही का ढोलकीच्या तालावर, असं काम आहे यांचं.
हो सोंगाड्या सोंगाड्या
हा म्हणजे बघा, कुठल्याही तमाशामध्ये सोंगाडा गेला तर त्याला इंटरेस्ट येऊन जातं.
सोंगाड्या. हो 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 असं आहे दादा.
आपल्या दावणीवर पप्पू दादा आले का दावणीला इंटरेस्ट येऊन जात आणि व्यवहारच होतो.
हो यावरच होतो. हो
टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. थोडं एन्जॉय करावं लागतं, काहीतरी बोलावं लागतं आणि कमी मागण्याचा राग धरावा लागत तेव्हाच गिऱ्हाईक येतं.
नाही.
सुरुवात झालेली या जोडीची. 70-65 मागितलेले दादांनी.
हा.
चल
दादा बोला, चला ललित भाऊ.
चला दादा या ना, बोला. आणि गरीब आहे दादा, तुमच्या हातात घ्या.
त्यांचं म्हणणं आहे मध्ये बोलायचं आणि आपलं म्हणणं आहे वरती बोलायचं.
तुम्ही किती सांगितले दादा?
1.25 लाख
दादा काय म्हणताय?
5-7 हजार. 65,000.
मागू द्या, मागू द्या. कमी मागणार यावर तो, काय टेन्शन नाही.
नाही दिली ना तो.
चांगला पोरे पुन्हा नाव काढ.
बघा मित्रांनो, सुंदर सुंदर असे वासर आलेले मित्रांनो. अनवर शेठ चाळीसगाव यांच्या धावणीवरचे वासर आहे मित्रांनो ही. आणि बघा मित्रांनो, इकडं पण बघा, इकडे शेळ्या घेतल्या बघा मित्रांनो. शेळ्या पण सुंदर सुंदर अशा शेळ्या भेटतात मित्रांनो या बाजारामध्ये. काठेवाडी शेळ्या मिळून जाईल बघा मित्रांनो तुम्हाला. बघा वासरं पण बघा किती सुंदर सुंदर आलेले बघा. बघा मित्रांनो, समोर वासरं बघा किती सुंदर सुंदर असे आलेले बघा मित्रांनो. चला मित्रांनो, मी तुम्हाला थोडे बकरी बाजार दाखवतो मित्रांनो. परंतु बकरी बाजार मित्रांनो हा कमी झालेला आहे मित्रांनो, कारण की आता टाईम पण खूपच झाला बघा.
बघा जोडी बघा, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीवर. आणि ही जोडी मागितली 65,000 रुपयाला दादांनी, चोपड्यावाल्यांनी. आपण सांगितलं ते 1.75, 1.75 सांगायचे, आपल्याला तेवढे कोणी देत नाही. बोला दादा, कुठे गेले?
ते काय या भाऊ इकडे.
इकडे मागे मागे.
बोला, केवढा लेतोस फायनल? कितला? थोडंफार बोला हो.
बोलू द्या, कमी मागणारा यार होतो सेठ.
मला तेच समजी राहणार नाही दादा, तुम्ही बैल आले होणार का मेंढ्याले आले होणार? हा अरे मग तेच ना.
तुम्ही म्हणशात तसा.
अरे मी काय म्हणालो, बैल केवढा रुपयाला मागेल आता आधी उभा शेत 95,000 बैल मागेल आता. हे जाऊ द्या, फक्त म्हणे यापेक्षा वरून बोला.
दे टाका 95. व्यवहार थांबे राहणार.
तुम्ही लिहा बैल,
नाही, तुम्हाला व्यवहार थांबे राहणार. 95 वाला द्या.
बट तुम्ही कवडा लेतस ते जाऊ द्या बाकी ना.
आम्हाला सांगाय गेलं.
अभिनंदन आहे दादा मागितल्याबद्दल. ठीक आहे,
मी काय म्हणतोय, अहो बदला थोडस आई जोडी घ्या.
मग करतो ऑनलाईन बी करतोस आपण, फोन मारता तसले. घे पुढे घे बैल. चला दादा पुढे घ्या बरं, दोघं मिळून. कवा आत्ताचे आले तुम्ही, चहा पाणी घ्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा किती सुंदर सुंदर असे वासर आलेले बघा मित्रांनो. नंबर एक नंबर एक टॉपचे वासर आलेले बघा मित्रांनो बाजारामध्ये बघा आज. एक नंबर एक नंबर वासर आलेले बघा मित्रांनो. समोरची शेळी घेतली बघा मित्रांनो, या दादांनी शेळी घेतली. हो भैया, घेतली काय हो शेळी?
हो,
कशी घेतली दादा ही शेळी?
ती घेतली 17ला.
17ला घेतली. चांगली घेतली मग. गाभण आहे का?
का बने
गाभण आहे. कुठून आले? बीडमधूनच आले तुम्ही पण? लय ना भरपूर जण बीडमधून आले आज.
हां
हा ना, ना चालेल ना दादा मग.
अरे जोडीदारच होते आमचे.
असं आहे का? चांगलं आहे. एक एक गाडी करून आले ना सगळेजण, भारी उलट मग. बघा मित्रांनो, समोरची 17ला घेतली बघा मित्रांनो, बीडवरून आलेले बघा मित्रांनो. त्यांची समोर तिकडे गाडी आलेली, खूपच लांबून आलेले मित्रांनो ते बघा. म्हणजे 260 किलोमीटरवरून आलेले मित्रांनो ते, बीडवरून आलेले. खूप लांबून लांबून असे शेतकरी या बाजारामध्ये येतात बघा. समोर बघा मित्रांनो.